Magic paintbrush. एकेकाळी टेकड्या आणि चमचमणाऱ्या नाल्यांमध्ये वसलेल्या एका छोट्या गावात लिली नावाची एक तरुण मुलगी राहत होती. लिलीचे हृदय सूर्यासारखे तेजस्वी आणि गडद रात्र उजळून टाकणारे हास्य होते. तिला चित्र काढायला आणि रंगवायला खूप आवडायचं. तिच्या रंगीबेरंगी कल्पनाशक्तीला जिवंत करण्यासाठी तिला सापडलेल्या प्रत्येक कागदाचा वापर करून. एके दिवशी तिच्या गावाजवळच्या जंगलाचा शोध घेत असताना लिली एका जुन्या, रहस्यमय दुकानात अडखळली. दुकान सर्व प्रकारच्या ट्रिंकेट्स आणि खजिन्यांनी भरले होते, परंतु तिच्या नजरेला खिळले ते उत्कृष्ट लाकडापासून कोरलेले हँडल आणि रेशमासारखे मऊ ब्रिस्टल्स असलेले एक उत्कृष्ट पेंटब्रश. तिने पेंटब्रश धरला तेव्हा तिच्याभोवती एक उबदार चमक पसरली आणि तिला एक विचित्र पण आश्चर्यकारक संवेदना जाणवली. दुकानदार, दयाळू डोळे असलेली एक वृद्ध स्त्री लिलीजवळ गेली आणि म्हणाली, "हा काही सामान्य पेंटब्रश नाही, माझ्या प्रिय. यात तुझ्या पेंटिंग्जला जिवंत करण्याची ताकद आहे. याचा हुशारीने वापर करा." लिलीला खूप आनंद झाला आणि तिने आपला नवीन पेंटब्रश वापरण्यासाठी घाईघाईने घरी जाण्यापूर्वी दुकानदाराचे आभार मानले. तिने ते तिच्या पेंट्समध्ये बुडवले आणि तयार करण्यास सुरुवात केली. तिने तिची पहिली पेंटिंग पूर्ण करताच एक सुंदर फुलपाखरू ते पृष्ठावरून फडफडले आणि तिच्या खोलीभोवती उडून गेले. लिली आश्चर्यचकित झाली. तिने पुढचे काही दिवस सर्व प्रकारच्या आश्चर्यकारक गोष्टी रंगवण्यात घालवले, वाऱ्यावर नाचणारी फुले, गोड गोड गाणारे पक्षी आणि अगदी तिच्या बागेतून हळूवारपणे वाहणारा प्रवाह. तिच्या निर्मितीने गावातील प्रत्येकाला आनंद दिला आणि तिच्या कलेची जादू पाहण्यासाठी दूरदूरहून लोक येत. पण मोठ्या ताकदीने जबाबदारी आली. एके दिवशी गावात वादळ आले, त्यामुळे घरांचे व शेतांचे नुकसान झाले. गावकरी चिंतेत आणि दुःखी होते. लिलीला माहीत होते की तिला मदत करायची आहे. तिने आपला जादूचा पेंटब्रश घेतला आणि घरे पुन्हा बांधण्यासाठी मजबूत भिंती रंगवल्या, उद्ध्वस्त झालेल्या शेतांच्या जागी भरभरून पिकले आणि वादळ ढगांचा पाठलाग करण्यासाठी तेजस्वी सूर्यप्रकाश. तिची चित्रे जिवंत झाली आणि गावाला पूर्वीचे सौंदर्य परत मिळाले. लिलीच्या दयाळूपणाबद्दल आणि तिच्या जादुई भेटवस्तूबद्दल कृतज्ञ, गावक्यांनी जल्लोष केला आणि उत्सव साजरा केला.
लिलीला कळले की पेंटब्रशची खरी जादू केवळ तिची कला जिवंत करण्यात नाही, तर इतरांना मदत करण्यासाठी आणि जगाला एक चांगले स्थान बनविण्यासाठी वापरण्यात आहे. त्या दिवसापासून लिलीने पेंट करणे सुरू ठेवले, नेहमी तिच्या भेटवस्तूचा उपयोग चांगल्यासाठी केल्याचे लक्षात ठेवले. तिने मुलांना शिकण्यासाठी शाळा, लोकांना आनंद देण्यासाठी बागा आणि दूरच्या देशांना जोडण्यासाठी पूल रंगवले. तिच्या कलेने जग केवळ सौंदर्यानेच भरले नाही, तर आशा आणि आनंदानेही. आणि म्हणून टेकड्या आणि ओढ्यांजवळच्या छोट्या गावात लिलीच्या पेंटब्रशची जादू सर्वांना प्रेरणा देत राहिली आणि सर्वांना आनंद देत राहिली, प्रत्येकाला आठवण करून दिली की थोड्या सर्जनशीलतेने आणि मोठ्या हृदयाने आपण सर्वजण एक चांगले जग तयार करू शकतो.